राज्यात सुरू असलेल्या एस टी कर्मचाऱ्यांचा संप मोडीत काढण्यासाठी आता सरकारने कठोर पावले उचलली आहे. नुकतेच परिवहन मंत्री अनिल परब यांनी या संपकरी कर्मचाऱ्यांना मेस्माचा इशारा दिला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा मेस्माचा कायदा नेमका आहे तरी काय, कारण की हा कायदा लागू केल्यानंतर हा संप मोडीत निघणार का, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. चला तर मग हा नेमका कायदा काय आहे जाणून घेऊयात बातमी सोप्या शब्दात या माध्यमातून. नागरिकांना काही अत्यावश्यक सेवा मिळायलाच हव्या यासाठी या कायद्याचा वापर केला जातो. अनेकदा साठेबाजी किंवा अत्यावश्यक सेवा विस्कळीत करणाऱ्या मोर्चा आणि आंदोलनाला रोखण्यासाठी मेस्मा कायदा लावण्यात येतो. केंद्र सरकारने हा कायदा एकोणीसशे अडुसष्ट साली अंमलात आणला होता. त्यानंतर राज्यांनाही हा कायदा अंमलात आणण्याचे अधिकार मिळाले होते. अत्यावश्यक सेवा पुरवणाऱ्या लोकांनी संप केल्यास तो संप रोखण्यासाठी हा कायदा लागू करण्यात येतो. हा कायदा लागू झाल्यानंतर सहा आठवड्यापर्यंत सुरू राहू शकतो. तसेच जास्तीत जास्त हा कायदा सहा महिन्यांपर्यंत देखील अंमलात आणता येऊ शकतो. हा कायदा लागू केल्यानंतर देखील कर्मचारी संप सुरूच ठेवत असतील तसेच अत्यावश्यक सेवा बाधित करत असतील तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार हा सरकारला असतो. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कर्मचाऱ्याला विना वॉरंट अटक करण्याचा देखील अधिकार शासनाला आहे. तसेच यामध्ये संबंधित कर्मचाऱ्यास तुरुंगवास, दंडात्मक कारवाई देखील त्याच्यावर होऊ शकते. मेस्मा हा राज्य सरकारचा असा अधिकार आहे की त्याद्वारे नागरिकांना मिळणाऱ्या अत्यावश्यक सेवा विस्कळीत झाल्यास संबंधित कर्मचारी किंवा लोकांवर कारवाई करता येते. त्या सेवा सुरू काढण्यासाठी कर्मचाऱ्यांचा संप मोडीत काढता येतो. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला याबाबत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा.